नमस्कार, आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दहा ओळीचे सुंदर भाषण पाहणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कविता आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्यांनी आपले जीवन शिक्षण आणि सामाजिक सुधारणेसाठी खर्च केले. त्यांनी महिलांच्या हक्कांसाठी आणि समानतेसाठी लढा दिला. सावित्रीबाई फुले यांचे दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी निधन झाले. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम.